पन्नास खोके एकदम ओके. शिवसेनेत फूट पडली. शिंदे आपल्या आमदारांना घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. पुन्हा ते गोव्याहून महाराष्ट्रात आले आणि भाजपसोबत येऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. शिंदे मुख्यमंत्री झाले. या सगळ्या गोंधळानंतर एक घोषणा समोर आली आणि पुढचे अनेक वर्ष राज्याच्या राजकारणात ही घोषणा रोज चर्चेत राहिली, आजही चर्चेत आहे. अख्खी विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक या घोषणेनं गाजली. ही तीच घोषणा आहे, पन्नास खोके एकदम ओके. तुम्ही म्हणाल आज या घोषणेची चर्चा का? तर ती यासाठी की सगळ्यात आधी ज्या आमदारानं ही घोषणा दिली होती आता तोच भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. भाजप, शिवसेना आणि एकूण महायुतीशी लढणाऱ्या या नेत्यावर ही वेळ का आली? इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तीच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. आईना बनने का हर्जाना तो भरना है मुझे, टूट तो कब का चुका हूँ, बस बिखरना है मुझे, कम से कम इतना बता दे ए मेरी सादा दिली, और कितने इम्तिहान से गुजरना है मुझे. ही शायरी मी म्हणत नाहीये, ही शायरी म्हटली आहे Kailas Gorantyal यांनी. हो, हे तेच गोरंट्याल आहेत ज्यांनी भाजपसोबत गेलेल्या शिंदेच्या आमदारांसमोर पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा दिली होती. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं एकदम ओके, ही शहाजी बापू पाटील यांची व्हायरल कॉल रेकॉर्डिंग मधली लाईन पकडून Kailas Gorantyal यांनी पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा दिली होती. ही घोषणा पुढे महाविकास आघाडीच्या निवडणूक प्रचाराची टॅगलाईन बनली. सभा म्हणू नका, मोर्चे म्हणू नका, आंदोलनं म्हणू नका, नेते तर सोडाच, पण शाळेच्या लहान पोरांच्या तोंडात सुद्धा हीच घोषणा दिसत होती. पोळ्याला बैलांच्या अंगावर, रोडवरच्या होर्डिंगवर, सगळीकडे ही घोषणा दिसत होती. महाविकास आघाडीनं याच घोषणेवर अख्ख्या निवडणुकीचं कॅम्पेन करून सत्ताधाऱ्यांना डिवचलं. पण आता हीच घोषणा देणाऱ्या Kailas Gorantyal हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. आणि आज माध्यमांशी बोलताना गोरंट्याल यांनी तसा सूचक इशारा सुद्धा दिलाय. पण त्यांनी स्पष्ट काही न बोलता एका शायरीतून ते व्यक्त झाले, पण त्यांची नाराजी ही स्पष्ट दिसत होती.
आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूँ बस अब बिखरना है मुझे. ये बताए मुझे सादे दिल, और कितने इम्तिहान देना है मुझे.
गोरंट्याल भाजपमध्ये का जातील हे नेमकं का सुरू आहे? झालं असं की Kailas Gorantyal यांचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या अर्जुन खोतकर यांनी त्यांचा पराभव केला. तिथंच Kailas Gorantyal जरा शांत झाले, कारण मतदारसंघातल्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं नाही अशी तक्रार करूनही स्थानिक पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि इथंच गोरंट्याल नाराज झाले होते.
मी त्याच्यावर तुम्हारी हजारों सवालों से मेरी खामोशी सही, न जाने कितने राज को पर्दा करती है.
गोरंट्याल यांचा हा प्रवेश जर झाला तर तो अनेक अर्थांनी महत्त्वाचा असेल, कारण Kailas Gorantyal हे दोन हजार नऊला आमदार होते, त्यानंतर चौदाला पुन्हा खोतकर निवडून आले, एकोणीसला पुन्हा गोरंट्याल आमदार झाले आणि आता चोवीसला पुन्हा खोतकर आले. अर्थातच खोतकर आणि गोरंट्याल ही थेट लढत जालना मतदारसंघात राहिलेली आहे. पण जालना नगर परिषदेत गोरंट्याल यांचं अजूनही बऱ्यापैकी अस्तित्व आहे.
शेवटच्या नगर परिषदेच्या त्यांच्या पत्नी गोरंट्याल यांच्या पत्नी संगीता गोरंट्याल अध्यक्ष होत्या. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपसाठी हे महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे दानवेंनी त्यांना अनेक दिवसांपासून गळाला लावण्याचा प्रयत्न केला होता. विशेष म्हणजे काही वर्षांपूर्वीच काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्या अशोक चव्हाणांशीही गोरंट्याल यांचे चांगले संबंध आहे. पण खरा ट्विस्ट पुढे आहे, कारण गोरंट्याल यांचा प्रवेश हा महायुतीत ठिणगी टाकणाराही ठरू शकतो. कारण गोरंट्याल यांचे विरोधक आणि महायुतीतल्या शिवसेनेचे आमदार असलेले अर्जुन खोतकर हे काही दिवसांपूर्वी वादात सापडले होते. खोतकर ज्या अंदाज समितीचे अध्यक्ष होते त्या समितीचा धुळ्यात दौरा असताना खोतकरांच्या पीएच्या रूममध्ये नोटांची बंडलं सापडली होती. हे प्रकरण राज्यात गाजलं. अखेर गुन्हे दाखल झाले. खोतकरांचा पी अनिल पाटील आणि राजकुमार मोगले यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाची सध्या चौकशी सुरू आहे. त्यामुळे खोतकरांच्या पीएवर आणि अप्रत्यक्षपणे खोतकरांवर सुद्धा टांगती तलवार असणार आहे. अशा वेळेला भाजपनं जर हा प्रवेश करून घेतला तर तो शिंदेच्या शिवसेनेला खटकणारा ठरू शकतो. Kailas Gorantyal यांचा भाजप प्रवेश होणार की नाही हा निर्णय काही दिवसात स्पष्ट होईल. पण भाजपसोबत जाणाऱ्या शिंदेंना पन्नास खोके एकदम ओके म्हणून डिवचणाऱ्या या काँग्रेस नेत्यानंच जर भाजपमध्ये प्रवेश केला तर तुम्हाला कोणती शायरी आठवेल, कोणत्या ओळी आठवतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पाहत रहा लोकमत.